यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. मी सुमित्रा सर्जेराव माळी. जयश्री माळी माझ्या जाऊबाई आहेत आणि त्यांच्या सासूबाई म्हणजे आमच्या सासूबाई वारलेल्या आहेत. लहान मुलं असतानाच आमचे सासरे वारले होते. त्यावेळेसपासून त्यांनी कष्ट करून ह्या मुलांना पालनपोषण केलं आणि आज त्या आमच्यातून निघून गेलेल्या आहेत, म्हणून त्यांच्यासाठी मी हे गाणं म्हणणार आहे. सोडून गेली आई आम्हा लेकराला, सोडून गेली आई आम्हा लेकराला. आई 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 आता म्हणू मी कुणाला, आई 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 आता म्हणू मी कुणाला, आई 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 आता म्हणू मी कुणाला. सोडून गेली आई आम्हा लेकराला, सोडून गेली आई आम्हा लेकराला. आई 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 आता म्हणू मी कुणाला, आई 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 आता म्हणू मी कुणाला, आई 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 आता म्हणू मी कुणाला. आई तू ग आमच्यासाठी कष्ट केले फार, आई तू ग आमच्यासाठी कष्ट केले फार. सोडून गेली आई सारा परिवार, सोडून गेली आई सारा परिवार. सोडून गेली आई आम्हा लेकराला, सोडून गेली आई आम्हा लेकराला. आई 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 आता म्हणू मी कुणाला, आई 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 आता म्हणू मी कुणाला, आई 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 आता म्हणू मी कुणाला. लेकी सुना रडती आई बसून कोपऱ्यात, लेकी सुना रडती आई बसून कोपऱ्यात. आई तुझी आठवण येते प्रत्येक क्षणात, आई तुझी आठवण येते प्रत्येक क्षणात. सोडून गेली आई आम्हा लेकराला, सोडून गेली आई आम्हा लेकराला. आई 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 आता म्हणू मी कुणाला, आई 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 आता म्हणू मी कुणाला.
आई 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 आता म्हणू मी कुणाला. दास म्हणे जगामध्ये बाप आणि आई, दास म्हणे जगामध्ये बाप आणि आई, आई बापा सारखे दैवत नाही, आई बापा सारखे दैवत नाही. सोडून गेली आई आम्हा लेकराला, सोडून गेली आई आम्हा लेकराला. आई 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 आता म्हणू मी कुणाला, आई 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 आता म्हणू मी कुणाला, आई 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 आता म्हणू मी कुणाला.
छान म्हणते.